विजय कोणत्या तरी कामात व्यस्त होता. इतक्यात त्याचा फोन खणखणला. पलीकडून त्याच्या एका ओळखीच्या गृहस्थाने, जो स्वतःला त्याचा मित्र म्हणवून घ्यायचा, पण विजयने त्याला आपला मित्र कधीच मानला नव्हता. खरे म्हणजे विजयची जी मैत्रीची व्याख्या होती त्या व्याख्येत तो दूरपर्यंत कोठेही बसत नव्हता. त्याने विजयला प्रश्न केला, कुठे आहेस? उत्तरादाखल विजय म्हणाला, आहे इकडे मुंबईतच. त्यावर तो गृहस्थ म्हणाला, मला वाटलं गावी गेलास की काय? त्यावर विजय भयंकर संतापला. त्याचा राग त्याच्या डोळ्यात उतरला आणि त्याचे डोळे किंचित लाल झाले. पण तरीही स्वतःच्या रागाला आवर घालत विजय शांतपणे म्हणाला, हो, आता तेवढेच बाकी आहे. ते ऐकून तो समोरचा गृहस्थ काय समजायचे ते समजला. त्यानंतर त्याने कामाशिवाय त्याला पुन्हा फोन करण्याची बहुधा हिंमत केली नसावी. विजयकडून गोड बोलून आपली कामे फुकटात करून घेणारी, त्याची ओळख स्वतःची कामे करून घेण्यासाठी वापरणारी, त्याच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवून स्वतःचं मोठेपण सिद्ध करणारी आणि कालांतराने त्यालाच मूर्खात काढणारी अनेक मंडळी त्याच्या आजूबाजूलाच, त्याच्या आयुष्यात नव्हे तर त्याच्या घरातही होती. लोक स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा उपयोग करून घेत असत हे त्याच्या लक्षात येत नव्हते असे नाही, पण आपण कोणाच्या तरी कामी येतोय यातून मिळणारे मानसिक समाधान त्याच्यासाठी खूपच मोलाचे होते. दुसऱ्यांसाठी त्याग करण्याचा विजयचा स्वभाव त्याला आज अक्षरशः रस्त्यावर घेऊन आलेला होता. वयाच्या 16व्या वर्षी विजयने एका कारखान्यात कामाला सुरुवात केली होती. यापूर्वी वयाच्या 10व्या वर्षापासून विजय त्याच्या वडिलांसोबत अनेक छोटे मोठे धंदे केले होते. विजयचे वडील हाडाचे व्यावसायिक, पण या व्यवसायांमुळेच विजयचे बाळपणच नव्हे तर त्याचे तारुण्यही त्याच्यापासून हिरावले गेले होते. एका शास्त्रज्ञाच्या तोडीची बुद्धिमत्ता असणारा विजय त्याच्या निस्वार्थी वृत्तीमुळे आणि त्यागामुळे आज मूर्खांच्याही उपहासाचा विषय ठरत होता. ज्या वयात मुलं गोट्या खेळतात त्या वयात विजय अनवाणी कांदे बटाटे विकत होता. फक्त कांदे बटाटेच नव्हे तर रस्त्याच्या कडेला बसून बाकड्यावर विकता येईल अशा जवळजवळ सर्वच वस्तू त्याने विकलेल्या होत्या. विजयने त्याच्या वडिलांसोबत केलेला एकही धंदा कधीही तोट्यात गेलेला नव्हता. आजही विजय ज्याच्या गल्ल्यावर उभा राहतो त्याच्या गल्ल्यावर लक्ष्मी खुशच होत असते. विजय खूप भाग्यवान आहे हे त्यालाही चांगलेच माहीत आहे. पण विजयचा राग तितकाच विनाशक आहे. सहसा तो रागवला असताना त्याच्या डोळ्यात पाहण्याची हिंमत कोणाला होत नाही. त्याच्या डोळ्यात पाहताच मी मी म्हणणारेही विरघळतात. तसा तो सहसा कोणावर रागवतही नाही. खरं म्हणजे त्याच्या परिस्थितीनेच त्याला त्याच्या रागावर नियंत्रण मिळवायला भाग पाडले होते.
अथक प्रयत्नाने विजयने आपल्या रागावर नियंत्रण मिळविले होते. त्यामुळे तो काही लोकांना कमालीचा शांत आणि भोळा वाटतो. शाळेत असताना वर्गातील सर्वात शांत मुलगा म्हणून त्याची ख्याती होती. पण ती फक्त वर्गातील चार भिंतीतच होती. विजयला सहसा राग येत नसे आणि आला तर त्याला कोणीही आवर घालणे अशक्य होते. विजय सातवीत असताना त्याच्या वर्गातील एका मुलाने त्याला वर्गात असताना भयंकर त्रास दिला. वर्गात त्याने तो देत असलेला सगळा त्रास निमूटपणे सहन केला आणि शाळा सुटल्यावर शाळेपासून काही अंतरावर असणाऱ्या मुख्य रस्त्यावर येताच त्याने त्या मुलाला बदळवले. विजयचे ते रूप पाहून तो मुलगाही फक्त पाहतच बसला आणि त्याच्या वर्गातील इतर मुलंही. विजय दिसायला हडकुळा असला तरी तो ताकदवान होता नव्हे तर कोणालाही प्रहार करण्याची एक विशिष्ट पद्धती त्याने आत्मसात केलेली होती. वरवर बर्फासारखा दिसणारा विजय आतमध्ये अत्यंत उष्ण होता. विजयच्या तापट स्वभावाची भीती विजयला स्वतःलाही कधीकधी वाटते. कारण कोणी स्वप्नातही कल्पना केली नसेल अशी हिंमत तो कित्येकदा करून गेला होता. आजही त्याच्या हितचिंतकांना उगाचच वाटते की त्याच्या साध्याभोळ्या स्वभावाचा लोक फायदा घेतात, पण तसं काही नसते. विजयचा फायदा घेईल अशी व्यक्ती या जगात जन्मालाच आलेली नाही. विजय जे स्वतःच्या अथक प्रयत्नाने उभा करतो ते तो धुळीत मिळवायला क्षणाचाही विचार करत नाही. विजय माणसे कधीच जोडत नाही, ती त्याला त्याच्या परोपकारी आणि निस्वार्थी स्वभावामुळे आपोआप जोडली जातात. त्यामुळे त्याला जोडल्या गेलेल्या माणसातील दोन चार इकडे तिकडे झाल्यास काहीच फरक पडत नाही. तो मागे वळून त्याच्यासोबत असणाऱ्या माणसांकडे कधी पाहतही नाही. विजयने त्याच्या आयुष्यातील सारेच निर्णय काही क्षणात घेतलेले आहेत. विजयचा कोणत्याही बाबतीत निर्णय घेण्याचा वेग साऱ्यांसाठी कौतुकाचाच विषय आहे. अपवाद फक्त एकच, ते म्हणजे लग्न. विजयचा सल्ला घेण्यासाठी कित्येक लोक विजयची चातकासारखी वाट पाहत असतात. त्याच्याकडून सल्ला घेणारे काही जेव्हा बेडकासारखे फुगून फुटतात तेव्हा विजयही दुःखी न होता आनंदी होतो त्यांना अद्दल घडल्याचे पाहून. विजय आपल्या घराची आर्थिक स्थिती सुधारावी म्हणून एका कारखान्यात अकुशल कामगार म्हणून कामाला राहिला होता. पण मुळात अत्यंत बुद्धिमान असणारा विजय हळूहळू कुशल कामगारांचे कामही करू लागला, तेही हेल्परच्या पगारात. त्यामुळे कारखान्याचा मालक त्याच्यावर खुश होता. तो त्याच्यावर नवनवीन जबाबदाऱ्या टाकू लागला. त्या कारखान्याची एक चावीही त्याच्याकडे आली, पण तरीही त्याला पगार मात्र हेल्परचाच दिला जात होता. विजय त्या कारखान्यात सर्व कामात तरबेज झाल्यावर त्या कारखान्याचा मालक जुन्या कुशल कामगारांना फाट्यावर मारू लागला. विजयच्या जीवावर त्याने अनेक कुशल कामगारांना कामावरून सहज कमी केले. तेव्हाच विजयने ठरविले, हा कारखाना आपण सर्वात शेवटी सोडून जायचे आणि आपण हा कारखाना सोडल्यावर कारखाना बंदच राहिला पाहिजे.
झाले ही विजयच्या मनासारखे. त्या कारखान्यातील विजय सोडून सारे कामगार काम सोडून गेले आणि त्यानंतर फक्त विजयच्या जीवावर चालणारा हा कारखाना बंद ठेवायचा की सुरू हे विजयवर अवलंबून होते. आजही तो कारखाना उघडला जातो तो विजय कामाला येणार असेल तरच. त्या कारखान्याच्या मालकाला विजय नेहमीच मूर्ख वाटत राहिला. आपण त्याच्या मूर्खपणाचा फायदा उचलून अधिक पैसे कमवतोय असा समज करून घेत राहिला. त्या मालकाने विजयचे जितके नुकसान केले त्याच्या 100 पट विजयने त्याच्याही नकळत त्याचे नुकसान केले होते. तो त्याच्या नफ्याचे गणित मांडत राहिला आणि विजयने त्याच्या भविष्याचे गणित अगोदरच मांडलेले होते. तो मालक स्वतःच विणलेल्या जाळ्यात अडकून पडला होता. आज त्याला विजयवर अवलंबून राहावे लागत होते आणि विजयने त्याला दुसरा पर्यायच ठेवला नव्हता. विजयला सारं काही जमतं पण कोणाला माफ करणं जमत नाही, हा एक दुर्गुण आहे त्याच्यात. अगदी त्याच्या आईवडिलांनीही त्याच्या बाबतीत केलेल्या चुकाची शिक्षा त्यांना काय द्यावी हेही त्याने अगोदरच निश्चित केलेले होते. त्यासाठी प्रसंगी त्याला होणारा प्रचंड त्रास सहन करण्याचीही त्याची तयारी होती. विजय लहानपणापासूनच एका मुलीवर प्रेम होतं. शक्य झालं असतं तर कदाचित त्याने तिच्याशी लग्नही केलं असतं. एक दिवस तिच्या आईने त्याला तिच्याशी लग्न करणार का म्हणून विचारलं असता तो क्षणाचाही विचार न करता नाही म्हणाला, कारण तिच्या आईने त्याच्या परिस्थितीवरून एकदा त्याला अपमानित केले होते. त्याचा राग म्हणून तो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. तिच्यासोबत लग्न करण्याची संधी त्याने स्वतःहूनही नाकारली होती. याचा त्रास विजयला आजही होतो. एक चांगला वकील होण्याचं त्याचं स्वप्न भंगलं होतं. ते स्वप्न भंगायला विजय आपल्या आईवडिलांनाच कारणीभूत धरत होता. त्याची शिक्षा म्हणून त्याने त्याच्या मनाशी काय करायचे ते पक्कं ठरवलं होतं की आपण आपल्या आयुष्यात आपल्या आईवडिलांचं एकही स्वप्न पूर्ण करायचं नाही. त्याच्या आईवडिलांना सतत एक प्रश्न सतावतो की आपला प्रचंड हुशार मुलगा, हात टाकेल तिथून यश खेचून आणणारा, त्याच्या आयुष्यात इतका अपयशी का राहिला? त्याच्यासाठी ते आपल्या पूर्वजांनाही दोषी मानतात. उगाचच. विजयच्या एका जिवलग मित्राला हे सत्य ज्ञात आहे की विजयच्या ज्या क्षणी मनात येईल त्या क्षणी तो जमिनीवरून क्षणार्धात अवकाशात झेपावू शकेल. विजय नेहमीच सर्वांशी अत्यंत नम्रपणे आणि आपल्याला जगाचा काही खबरच नाही असा वागतो. कित्येकांच्या नकळत विजयने त्यांची आयुष्ये घडविली होती आणि कित्येकांची बिघडविली होती. ज्या ज्या कोणी विजयशी पंगा घेतला त्या त्या प्रत्येकाला त्याने आकाशातून जमिनीवर आणले, अगदी बेमालूमपणे. ज्या गोष्टी विजयने केल्या असतील अशी कोणी कल्पनाही केली नसेल अशा कित्येक गोष्टी त्याने केल्या होत्या.
ज्यापासून जग अनभिज्ञ राहणार होते. विजयला अनेकांची अनेक गुपिते माहीत आहेत, ज्यावरून त्या व्यक्तीचे त्याच्या आयुष्यातील स्थान ठरलेलं असतं. लोकांना कळतही नाही की या विशिष्ट व्यक्तीशी तुटकपणे का वागतो, तर त्यामागे त्या व्यक्तीची त्याला कळलेली गुपिते हेच कारण असते बऱ्याचदा. विजयला समजून घेणं हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही हे त्याला पक्कं ठाऊक आहे. म्हणूनच सर्वसामान्य माणसात रमणं त्याला कधीच जमत नाही. समाजात माणूसघाणा अशी त्याची जी प्रतिमा झालेली आहे ती प्रतिमा तो सहसा बदलू शकत नव्हता. पण तो त्याला बदलायची नाही, कारण त्याला खात्री आहे एक दिवस संपूर्ण जग त्याच्या कार्याची दखल घेईल. असं कार्य तो त्याच्या आयुष्यात करणार आहे. त्यासाठी त्याने त्याच्या अख्ख्या कुटुंबास वेठीला धरायचं ठरवलं. तो जगासाठी जगणार होता, भलं जगाचा करणार होता, पण त्याचा त्रास मात्र त्याच्या कुटुंबालाच होणार होता. तो हे विनाकारण करणार नव्हता. विजयच्या कुटुंबातील प्रत्येकाने कळत नकळत त्याच्या स्वप्नांना सुरुंग लावला होता. त्याची शिक्षा त्यांना त्याला द्यायचीच होती. प्रत्यक्ष आयुष्यात वकील न होऊ शकल्याचा राग तो असाच काढत होता. त्याच्या आयुष्यात त्याच्या अवतीभोवती चुका करणाऱ्या लोकांना त्यांच्याही नकळत त्यांच्या चुकांची शिक्षा देऊन. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.